उडेल तुला नाही दिसल्या.
गंध तुम्ही दोघं लावणार आहे का? पापांना कोण लावणार आहे?
दारात उभा राही ना.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, आज आमच्या घरी आहे पितृश्राद्ध. माझ्या सासऱ्यांचं श्राद्ध आहे. पितृपक्षामध्ये पंधरवाड्यामध्ये सप्तमीला असतं आमच्या घरी. तर आता मी स्वयंपाक बनवते. आज खूप लवकर उठली मी, आंघोळ झाली, घरातली साफसफाई आवरली आणि स्वयंपाकाला सुरुवातही झाली आहे. किचनमध्येच आहे आता मी स्वयंपाक बनवते. भात टाकलेला आहे आणि भाज्या बनवायच्या आहे. तर इथे मी सुरुवातीला भात टाकलेला आहे. इथे पण स्वयंपाक करते मी आणि खाली पण शेगडी लावलेली आहे. तीन शेगडीवरती स्वयंपाक बनवते कारण खूप सारे पदार्थ बनवावे लागतात ना, त्यामुळे म्हटलं चला पटापट उरकून घेऊ. अर्चनाला, साक्षीला सर्वांना सांगितलेलं आहे, ते पण येतील थोड्या वेळाने. तर चला काय काय बनवते आज सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून शेअर करणार आहे, तर नक्की स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. कोथिंबीर गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आमच्याकडे ना अखंड गवारचीच भाजी करतात, त्यामुळे मग मी अशा अखंडच निसून घेतल्या. सध्या आता पितृपक्ष चालू आहे. या पंधरवाड्यामध्ये प्रत्येकजण आपापले पितर तिथीनुसार जेवू घालत असतात आणि बऱ्याचशा भाज्या आपण करतो. ज्या वर्षभरात आपण खातो त्या सर्वच भाज्या आपल्याला कराव्या लागतात. म्हणजे ज्या भाज्या जमिनीच्या वरती येतात ना त्याच भाज्या पितृपक्षाच्या स्वयंपाकामध्ये केल्या जातात आणि ज्या भाज्या जमिनीमध्ये येतात ना, जसं कंदमुळं, बटाटा झालं, रताळी, शेंगदाणे, कारण शेंगा जमिनीमध्ये उगतात ना, त्यामुळे मग शेंगदाणे कोणत्याही भाजीला वापरले जात नाही. गवारची भाजी आता मी काळ्या मसाल्यामध्ये बनवली. बरेच जण हिरवी मिरचीतच सर्व काही भाज्या बनवतात. अजून पण यामध्ये बऱ्याच भाज्या ॲड करतात. काही जण मोजक्या भाज्या करतात आणि काही जण भरपूर भाज्या करतात. प्रत्येक भागामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धती बघायला मिळतात. तर उपासकरूच्या रूपामध्ये आमच्याकडे पितरांना जेवू घालतात, त्यामुळे मग नातेवाईकांना बोलवलं जातं, बाहेरचे काही लोक असतात त्यांनाही बोलवलं जातं. आता ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. काही जण घरातल्या घरात पण स्वयंपाक बनवतात आणि एका माणसाला बोलावून पितरांना जेवू घालतात. काही जण कावळ्याला नैवेद्य दाखवतात, म्हणजे घास फेकतात घरावरती. आणि आमच्याकडे असं म्हणतात की काशी विश्वेश्वराचं जर दर्शन झालेलं असेल पितरांचं तर कावळ्याला घास फेकायचा नाही, घरातच फोटोजवळ नैवेद्य ठेवायचा आणि उपास करूच्या रूपामध्ये पितरांना जेवू घालायचं. आणि माझ्या सासू सासऱ्यांची चारधाम यात्राही झालेली आहे आणि काशी विश्वेश्वराचं दर्शनही झालेलं आहे. त्यामुळे मग मी काही कावळ्याला घास वगैरे फेकत नाही घरावरती आणि घरातच उपास करून ना पितरांच्या रूपामध्ये जेवू घालते. आणि ब्राह्मणांना पण शिदा द्यावा लागतो. बरेच जण ब्राह्मणांना सुद्धा घरी बोलावून त्यांना सर्व काही देतात, कपडे वस्त्र दान धर्म करतात, जेवू घालतात. तर चला आता इथे मी मेथीची भाजी बनवते. खाली एक शेगडी लावलेली आहे, तर तिथे पण काही स्वयंपाक करायचं चालू आहे आणि वरती किचन ओट्यावरती पण शेगडी लावलेली, तर तिथे पण स्वयंपाक चालू आहे. एका साईडला मी कांदे भाजत ठेवलेले, काळा रस्सा बनवायचा आहे.
तर सर्वच वर्षभरात आपण जे जे खातो ते ते आपण पितरांना बनवतो, म्हणजे आपल्या पितरांना जे आवडतं ना ते त्या सर्व काही भाज्या आपल्याला बनवाव्या लागतात. तर इथे मी आता गवारची भाजी ना ताटामध्ये काढून घेतली. सर्व भाज्या एकाच ठिकाणी ताटामध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आता डांगरची भाजी करणार आहे. डांगर पण मी कापून घेते. एकाच कढईमध्ये बऱ्याचशा भाज्या आपण करू शकतो. प्रत्येक भाजीसाठी काही वेगळं भांडं किंवा कढई घ्यायची गरज नाही. डांगराची भाजी पण खूप साधी सिंपल पद्धतीमध्येच बनवते. कढईमध्ये तेल टाकले आणि त्यामध्ये थोडासा लसूण मी ठेचून टाकला आणि या डांगरच्या भाजीला थोडासा गरम मसाला, लाल तिखट, हळद पावडर, जिरे, मोहरी फोडणीला टाकून कोथिंबीर टाकायची आणि मीठ, बस. वाफेवरतीच ही भाजी खूप छान होते. साध्या सिंपलच भाज्या असतात पितृपक्षातल्या. आपल्या घरामध्ये जर काही कार्यक्रम असला किंवा खूप जास्त स्वयंपाक करायचा असला तर किचन ओट्यावरती बराच पसारा होतो. तर मला ज्या ज्या वस्तू लागतात त्या मी जवळच ठेवलेल्या आहे, त्यामुळे आजूबाजूला सर्व काही दिसतंय. तेल, मीठ, मसाले, कोथिंबीर. आता इथे मी डांगर पण स्वच्छ कढईमध्ये धुवून टाकलं, मीठ टाकलं आणि वाफेवरतीच डांगरची भाजी ना पाच एक मिनिटामध्ये शिजते. बाजूला कांदे पण भाजले गेले, खोबरंही भाजून घेते, कोथिंबीर कापून टाकली आणि फक्त यावरती आता झाकण ठेवून भाजी शिजू देणार आहे. त्यानंतर आता मी कारले कापायला घेतलेली, तर कारलं मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि त्याच्या ना अशा चकत्या करते गोल गोल पातळ. तर ह्या कारल्याच्या चकत्या थोड्याशा गरम पाण्यामध्ये मिठामध्ये ना बॉईल करून घ्यायच्या आणि नंतर मग पाण्यातून काढल्यानंतर जशी आपण डांगरची भाजी केली ना त्याच प्रकारे फोडणी देऊन मसाले वगैरे टाकून हे कारले ना असं परतवून घ्यायचं. बाजूला पातेल्यामध्ये काळा रस्साही बनवला आणि अळूवडी पण लावून घेतली पॅनमध्येच. आता अळूवडीला आहे ना शॅलो फ्राय करून घेते. पंधरा ते वीस मिनटं छान उलटपालट करून अळूवडी ना भाजून घ्यायच्या. खूप छान झालेल्या होत्या. आणि इकडे बाजूला मी आता शेगडीवरती खिरीसाठी तांदूळ काढले होते, तर ते तांदूळ तुपामध्ये हलकेसे थोडेसे भाजून घेते. अळूवडी पण एका साईडला छान मस्त अशी भाजते. तर अगदी थोड्याशा तेलामध्येच अळूवडी मी भाजून घेतली आणि नंतर मग त्याचे काप करून पुन्हा तेलामध्ये परतवून घ्यायचे. इथे मी जे भाजलेले तांदूळ होते ना खिरीसाठी ते मिक्सरला असे रवाळ वाटून घेतले. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ताई खीर कशी बनवतात ते पण दाखवा, तर मी अशाच प्रकारे खीर बनवते. तसं तर पितरांना भात शिजवून खीर बनवली जाते, पूर्वीपासून आमच्याकडे भाताचीच खीर बनवतात, पण म्हटलं चला अशीच बनवू. तर हे तांदूळ मी आता पाण्यामध्ये ना चांगले मिक्स करून घेतले, म्हणजे त्याच्या ना गुठळ्या होणार नाही, कारण मी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं आणि गरम पाण्यात ते तांदूळ टाकले. तर आता आपल्याला हे चांगले भाताप्रमाणे शिजवून घ्यायचे. तर तांदूळ भाजल्यामुळे ना खीर छान होते, चवीला पण मस्त लागते. आणि भात शिजल्यानंतर आता यामध्ये मी दूध टाकते. तर दोन ते अडीच लिटर दूध मी यामध्ये टाकलं, थोडंसं ठेवलं फक्त. तांदूळ चांगला शिजल्यानंतरच दूध टाकायचं आणि त्यानंतर मग साखर पण टाकायची.
आता यामध्ये साखर टाकताना आहे ना मी अंदाजेच टाकते, तर जशी आपल्याला गोड पाहिजे त्या प्रकारे आपण खिरीला साखर घालायची. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट, आता ड्रायफ्रूट मी सर्व काही काढून घेतले, काजू आणि बदाम. आणि ओलं नारळ मी फोडायला लावलं होतं पूजाच्या पप्पांना. ओल्या नारळाच्या आहे ना चकत्या करून मिक्सरला आहे ना बारीक करून घ्यायच्या आणि ड्रायफ्रूट पण थोडेसे कुटून घेतले. आता दुसऱ्या बाजूला शेगडीवरती मी कढी बनवते, दह्याची कढी. तर आम्हाला सर्वांना कढीच आवडते बाकीच्या भाज्यांपेक्षा, त्यामुळे कढी जास्त बनवायची होती. फोडणीला जिरा आणि मोहरी टाकली, कढीपत्ता काही नव्हता तर आणायला पण वेळ नव्हता, त्यामुळे मी काही आणला नाही कढीपत्ता. यामध्ये बारीक कापलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकली. पितृपक्षामध्ये बरेच जण कढीला आहे ना हळद पावडर टाकत नाही, पण मी थोडीशी हळद टाकली आणि कोथिंबीर कापून टाकली. दही आणि बेसन मी मिक्स करून घेतलं होतं. आदल्या दिवशीच मी एक लिटर दही घरीच लावलेलं होतं दुधाचं, छान झालेलं होतं. तर त्याचं दह्याची मी कढी केली आणि खूप छान मस्त झालेली होती कढी. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आणि कढीला उकळू द्यायचं नाही, नाहीतर मग ती फुटते. थोडीशी वर यायला लागली की लगेच शेगडी बंद करून टाकायची. त्यानंतर आता मी खिरीच्या ड्रायफ्रूटला आणि खोबऱ्याला थोडंसं तुपामध्ये परतवून घेते. तर साजूक तूप टाकले मी कढईमध्ये आणि खोबरं पण मिक्सरला मी असं बारीक करून घेतलेलं होतं. किसून टाकलं तरीही चालतं, पण किसण्यापेक्षा असं बारीक करून टाकलं तर खीर छान मस्त लागते चवीला. ओलं नारळ मी फोडलं होतं आणि त्यातच पिस्ता, काजू, बदामचे ड्रायफ्रूट सर्व काही कुटून घेतले आणि तुपामध्ये छान हे परतलं. चांगलं परतल्यानंतर मग हे आपल्याला पातेल्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याच कढईमध्ये मी थोडासा मावा पण टाकणार आहे. तर खिरीला आहे ना पितृपक्षामध्ये बरेच जण मावा म्हणजे खवा टाकतात, तर आम्ही पण टाकला, थोडासा आणला होता मी आदल्या दिवशीच मार्केटमधून, तर त्यामुळे खिरीची टेस्ट अजूनच छान लागते. तर आता हे परतलेले सर्व काही ड्रायफ्रूट आणि खोबरं मी आता खिरीच्या पातेल्यामध्ये टाकते. अर्चना पण आली होती, शिव अंशू पण आलेले होते, हॉलमध्ये खेळत होती मुलं आणि मोठ्या बहिणीची सून साक्षी ती पण आली होती माझ्या मदतीला. दोघी आल्यानंतर मग बाकीचा काही स्वयंपाक राहिलेला होता तर त्या पण करू लागल्या. साक्षी पिठाची कणिक भिजवत होती, चपात्या बनवायच्या होत्या म्हणून. आमच्याकडे प्रत्येकाकडे कार्यक्रम असल्यानंतर आम्ही सर्वजण एकमेकांना मदत करतो. तर त्या दोघी पण लवकर आलेल्या होत्या स्वयंपाक करायला आणि मी काही कोणाला जास्त आमंत्रण दिलं नाही, कारण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे आमच्या घरामध्ये ना जरा कामाचा पसारा पसारा झालेला आहे आणि लाडू मसाले पण आमचे रोजचे चालूच असतात, त्यामुळे खूप जास्त नातेवाईकांना मी काही सांगितलं नाही. आईचं आणि मोठ्या बहिणीचंच घर सांगितलं फक्त, ते जवळ राहतात म्हणून. आणि पूजाच्या घरी पण सांगितलं नाही, कारण त्यांच्या घरामध्ये पण पितृपक्षाचं जेवण खात नाही ते कोणी, त्यामुळे मग ते काही येणार नव्हते. तर म्हटलं चला आधीच सांगून देऊ, नाहीतर काही ताईंच्या कमेंट येतील की हे आले नाही, ते आले नाही, यांना बोलवलं नाही, त्यांना बोलवलं नाही. तर सध्याची परिस्थिती पाहताच त्यामुळे मी खूप जास्त काही स्वयंपाक बनवला नाही, थोडाच बनवला. आता इथे मी तुरीची डाळ बनवली आहे. तर डाळ काही कोणी जास्त खात नाही म्हणून कमीच बनवली आणि खीर पण मस्त शिजलेली होती. या स्वयंपाकामध्ये ना फक्त खीर आणि उडदाचे वडे ना जास्त करावे लागतात. तर इथं मी आता उडदाचे वडे बनवणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे टाकले, त्याचं वाटण करून घेतलं आणि आणि सकाळी सकाळी मी सफेद उडदाची डाळ आहे ना अर्धा किलो ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून आहे ना भिजत ठेवलेली होती. जवळपास ती दोन अडीच तास छान मस्त भिजलेली होती. आणि ती आता मी मिक्सरला वाटून घेते. पाणी न टाकताच वाटायची, नाहीतर मग ते पातळ होतं पीठ आणि नंतर वडे जमत नाही. तर असं घट्टसर पीठ झालं ना तर मग त्याचे वडे मस्त थापता येतात आणि व्यवस्थित जमतात पण. करायच्या वेळेस फक्त त्यामध्ये किंचित थोडासा सोडा खार आणि मीठ टाकायचं फक्त, बाकी काहीच टाकायचं नाही. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरा पण वाटण त्यामध्ये टाकलेलं असतं. मोठी बहीण पण आलेली होती. स्वयंपाक करता करताच मी किचन ओटाही आवरत होते, पुसत होते, कारण खूप जास्त पसारा पसारा झालेला दिसतोय. किचन ओट्यावरती सर्वच काही पदार्थ बनवून ठेवलेले होते वरती, तर सर्व काही आवरून घेतलं. आणि मोठी बहिणी ना दगडी तुळस बघत होती, तर दगडी तुळसवरून आठवलं की दोन तीन ताईंनी मला आहे ना दगडी खलबत्ते सांगितले, पाठवून द्या आम्हाला लागतायत. पण आमच्याकडे ना आता जिथे मी बनवले ना ते लोक गेलेले निघून दुसरीकडे राहायला, त्यामुळे मग त्यांचा काही ॲड्रेस मला माहीत नाही. नाहीतर खूप साऱ्या ताईंनी दगडी खलबत्त्याविषयी मला मागणी केलेली आहे, तर मी बघेल तुम्हाला जमलं ना तर अजून एक ठिकाणी आहे तर तिथे जाऊन विचारेल आणि तुम्हाला मी नंबर पण देईल त्यांचा, तर तुम्ही ऑर्डर देऊन बनवू शकता. तर चला आता इथे उडदाची डाळ आहे ना मस्त निथळत ठेवली होती मी चाळणीमध्ये, कारण त्यामध्ये पाणी गेलं तर वडे मग जमत नाही व्यवस्थित. तर अशी घट्ट सरस डाळ आहे ना व्यवस्थित वाटून घ्यायची. मिरची पेस्ट पण मी त्या डाळीमध्येच टाकली आणि पुन्हा मिक्स करून घेतली ती. तर इथे मी आता कुरडई तळायला काढलेली आहे. कुरडई मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. तर संध्याच बनवत असते कुरडई, तिच्याकडेच मी ह्यावर्षी बनवल्या. अशा मस्त तेलात टाकल्यानंतर फुलतात आणि मोठीच कढई ठेवली कारण खूप जास्त तळण काढायचं होतं म्हणून. त्यानंतर खाली कढई ठेवली आणि साक्षी पण मग गोडपुऱ्या तळते. अर्चना तिला गोडपुऱ्या आहे ना कापून देत होती, कणिक भिजवलेली होती गोडपुऱ्यांची. तर त्याच्या मस्त अशा गुळाच्या पुऱ्या बनवल्या. बरेच जण पुरणपोळी पण बनवतात, पण मी काही पुरणपोळी बनवली नाही. आणि मोठी बहीण पूजा, राहुल, शिव, अंशू सर्वजण पुढे हॉलमध्ये गप्पा मारत होते. अकरा वाजत आलेले होते. पूजाच्या पप्पांनी मस्त फुलांचे हार आणलेले होते फोटोला आणि गणपती बाप्पांना. तर राहुलला मी उठवलं, त्याला बोलली की गणपती बाप्पांना हार घाल आणि त्यानंतर आजी बाबांचे फोटो पण खाली ठेवू आणि त्यांनाही हार घाल. तर त्याने बाप्पांना हार घातला. तर आज आपले बाप्पा पण छान दिसत आहे, रोजच बाप्पा छान दिसतात. तर तुम्हाला दाखवले, बऱ्याच त्यांना बाप्पांना बघायचं असतं ना म्हणून. आणि मुलांना पण सवय लागली पाहिजे काही गोष्टींची. तर मी त्यालाच सांगितलं की आजीबापांच्या फोटोंना पण तू हार घालून दे. तर त्याने इथे टेबल वगैरे रिकामा केला, जागा केली, पाट केला आणि त्यावरती फोटो ठेवले. आणि बाप्पांना पण जास्वंदीचं फूल वाहून पूजा करून घेतली मी. त्यानंतर आता इथे मी माझ्या सासू सासऱ्यांचे फोटो ठेवलेले, तर त्यांनाही अष्टीगंध लावून त्यांचीही पूजा करून घेतली. तर माझे सासू सासरे मला खूप जीव लावायचे, खूप छान होते ते आणि त्यांना जाऊन बरेच वर्ष झाले आता, बऱ्याच ताईंना माहिती आहे. तर खूप कमी कमी वाटते आजही आम्हाला त्यांची.
चला, सर्व काही स्वयंपाक झालेला होता, चपात्या पण झालेल्या होत्या. तर दोन प्लेट घेतल्या इथे मी नैवेद्य भरण्यासाठी. एक एक चपाती त्यावरती ठेवली. अळूवडी पण छान परतलेली होती. सर्व काही ह्या भाज्या पण झालेल्या होत्या, कढी झालेली होती, काळा रस्साही झालेला होता, साधा भात पण झालेला होता, डाळही केलेली होती आणि शेगडीवरती मोठ्या पातेल्यामध्ये इथे खीर झालेली आहे. सर्व स्वयंपाक झाला आणि म्हटलं आता नैवेद्य भरून घेऊ. तर मी मोदक बनवते, वाटीमध्ये ना भात टाकते, भाताचे दोन असे मोदक बनवून घेते. तर पितरांचे नैवेद्य नंतर आपण मग ते गायला द्यायचे असतात खायला. तर अशा प्रकारे मोदक बनवला आणि यावरती आता आपण जे जे पदार्थ बनवले ना ते सर्व पदार्थ ठेवायचे असतात. तर जवळपास सर्व पदार्थ मोजले मी तर सोळा प्रकार झालेले होते सर्वच पदार्थांचे. तर इथे मी आता सर्व काही भाज्या वगैरे मोदकावरती चपातीवरती ठेवते. सर्व नैवेद्य भरून झाल्यानंतर त्यावरती तुपाची धार सोडली आणि आता शेवटी कुरडई राहिलेली होती ठेवायची, ती पण ठेवली आणि त्यानंतर मग दोन्ही पण नैवेद्य फोटोसमोर ठेवून दिले. सर्व स्वयंपाक झाला आणि आमच्याकडे ना आगारी करतात, तर आगारी म्हणू शकता किंवा होम म्हणू शकता छोटासा. तर इथे एका प्लेटमध्ये नारळाच्या दशा ठेवलेल्या आहे, त्यावरती तुपाची धार सोडली आणि कापूर टाकून ते थोडंसं पेटवलं. वडील पण आलेले होते. तर यावरती ना थोडासा भात किंवा चपाती, उडदाचा वडा असं काहीतरी थोडंसं ठेवायचं असतं अन्न. तर म्हणतात की याचा धूर आहे ना स्वर्गात जातो आणि आपल्या पितरांना आव्हान आमंत्रण देतो, तर म्हणून हे करावं लागतं अशी आमची आई आजी म्हणायच्या, म्हणून मी तुम्हाला सांगते. आता हे किती खरं किती खोटं माहीत नाही, पण पूर्वीपासून ही परंपरा आमच्याकडे चालूच आहे, म्हणजे करतात असं, म्हणून मग मी पण केलं. आणि त्यानंतर वडील आलेले होते तर त्यांनाही मी इथे ताट बनवलं, सर्वांसाठीच ताटं बनवले.
अशा प्रकारे. आणि नंतर मग सर्वांना जेवायला बसवायचं आहे. तर तुम्ही घड्याळ बघू शकता, कंप्लीट बारा वाजलेले होते आणि उपास करू आपण बारा किंवा साडेबाराच्या आसपास जेवू घालायचे असतात. पितृपक्षामध्ये पितरांचं तोंड दक्षिणेकडे असतं ना, त्यामुळे मग वडिलांना मी दक्षिणेकडे तोंड करूनच बसायला लावलं आज, नाहीतर आपण दक्षिणेकडे तोंड करून जेवायचं नसतं, पण आजच्या दिवशी चालतं. चला आता सर्वांसाठी ताटं बनवलेली होती मी, तर भरपूर सारे पदार्थ असतात ना, ताटं बनवायला बराच वेळ लागतो. तर सर्वांना जे आवडतं ते ते वाढून दिलं.
परत उठावं लागत मग त्या ताटात
हे दोन आता ताटाच्या पाया पडतोय
ताटाच्या पाया
ते.
तुम्ही.
पडतात.
हा हा दाजी तिथं पप्पांना
नाही, पप्पांना पण लावू का? येड्यापणा कर.
या सागर दादा.
नाही, पप्पांना पण लावू.
नको लावू.
हा, पप्पांना
हा
नका लावू, नका लावू.
पप्पांना नको, मामा.
बस इकडं.
ऐकलं,
नाही ना, मला उपास आहे बारा बारा नंतर
सागर बस ना.
सोडले सव्वा बारा झाले,
झाले बारा, बस ताट केलंय
वाजले बारा.
बस तिथं.
तर.
जाय.
सोडावंच लागल.
हा
हा बस.
आलो मी हात धुवून. सौरभ शेठ, साक्षी, एवढं का खाऊ घाली ती?
पितर वाटत का
ओ माझं पाखरू कधी होत गो? यो माझं माझं पाखरू गो,
त्याला माहित होतं, पण आता पितराचं जेवायला आहे,
अरे मी त्यांचे दोन चार फोन, मी काय करू?
यो माझं पाखरू, यो माझं
पण जाऊ दे.
हा मामी.
पाखरू बोलायला लागलं, घाबरलं होतं पाखरू.
बोलायला राहुल, आज तुला सांगितलं का राहुल दादाचं नाव?
कुलूप लावला का घराला?
मग राव दादानी तिला कॅडबरी आणली एवढी मोठी.
हा हा ग.
मग आता आता चांगली झाली मैत्री परत. <laughs>
चला आता सर्वच जण जेवायला बसले. सागर भाऊ पण आलेला होता, तोही बसला आणि वडिलांना सासऱ्याच्या नावाने उपास करू म्हणून जेवू घातलं. सासूबाईंच्या नावाने पण मी एका व्यक्तीला बोलून उपास करू म्हणून जेवू घालते. तर मी मोठ्या बहिणीच्या सासूबाईंना सांगत असते, पण अचानक त्यांना बाहेर का जावं लागलं, त्यामुळे त्या काही आल्या नाही आणि त्यांच्या तिन्ही नाती आल्या. साक्षीने सर्वांना वाढलं, सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर मग आम्ही पण जेवायला बसलो. हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.